हॅलो एव्हरीवन, पेरीमेनोपॉझल किंवा प्रीमेनोपॉझल, पोस्टमेनोपॉझल या फेजेसमध्ये आहार कसा असला पाहिजे हा या सिरीजमधला पाचवा आणि शेवटचा व्हिडिओ आहे, पेरीमेनोपॉझल आणि मेनोपॉझल स्टेटवरचा. आता हा जो आहार मी इथे बोलणार आहे, सांगणार आहे, हा खरं तर फक्त एवढ्याच अवस्थेपुरता इम्पॉर्टंट नाही, हा सुरुवातीपासूनच याची सवय लावली पाहिजे. लहानपणापासून हेल्दी खाणं आणि अनहेल्दी न खाणं ही घरातच सवय लावली पाहिजे. आणि हे केवळ फक्त महिलांनाच कामात नाही येणार आहे, तर हे पुरुषांना देखील हे लागू होतं असंच्या असं. तर हे कसं लक्षात घ्या. काही आपण मुद्दे जे ठळक आहेत ते याच्यामध्ये बघणार आहोत, फार डिटेल मी सांगणार नाहीये. What is good, तर anything that is gut friendly, म्हणजे अन्ननलिकेमध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत, बॅक्टेरिया आहेत, जे काही तिथे मायक्रोबॅक्टेरियल फ्लोरा आहे, हा फ्लोरा याच्याने चांगला झाला पाहिजे, आपल्या फेवरमध्ये कन्वर्ट झाला पाहिजे. गट फ्रेंडली त्याला शब्द आहे. आपण असे पदार्थ नाही खायचे की ज्याच्याने हा डिस्ट्रॉय होईल gut flora. Low glycemic index पाहिजे, म्हणजे एखादी वस्तू खाल्ल्यानंतर, पदार्थ खाल्ल्यानंतर त्याचा अन्ननलिकेमधून शुगर जी तिथनं रिलीज होते ती किती वेगाने रक्तात शोषली जाते आणि त्याचा ग्लायसेमिक ग्लुकोज त्याचं वाढतं, याला ग्लायसेमिक इंडेक्स अशी टर्म आहे. तर ही लो ग्लायसेमिक इंडेक्स पाहिजे, म्हणजे त्या खाल्ल्यानंतर रक्तात वाढणाऱ्या शुगरचं प्रमाण हे स्लो असलं पाहिजे, स्पीड स्लो असला पाहिजे आणि जी शुगरची हाईट आहे, पीक आहे, तो देखील कमी असला पाहिजे, असे पदार्थ. आणि तिसरं म्हणजे अँटी इन्फ्लेमेटरी, म्हणजे असे पदार्थ की जे खाल्ल्यानंतर शरीरामध्ये इन्फ्लेमेशन तयार होईल सगळ्या शरीरामध्ये. तर याच्यामध्ये शुगर आहे, एक्सेस सॉल्टी पदार्थ आहेत, बॅड फॅट्स आहेत, बॅड कार्बोहायड्रेट्स आहेत असे, आणि प्रोसेस फूड, केमिकल्स ज्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह आहेत, असे सगळे याच्यामध्ये येतात. आता काय काय खाणं आवश्यक आहे की हे आपल्या शरीरामध्ये आलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स हे डेली असले पाहिजेत आपल्या आहारामध्ये. स्पेशली जे लोक मॉडर्नाइज होत आहेत, वेस्टर्नाइज होत आहेत, यांना हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण जास्तीत जास्त नॉनव्हेज खाण्याकडे लोकांचा कल आहे. नॉनव्हेजमध्ये चिकन चांगलं आहे, ऑकेजनल मटन चांगलं आहे, फिश हेल्दी आहे, एग्ज आर गुड, परंतु बरेचसे लोक रेग्युलर मटन खातात, त्याच्यामध्ये मग हेल्दी फारसं व्हेजिटेरियन्स न व्हेजिटेरियन काही नसतं, फ्रुट्सचा समावेश नसतो. अशा लोकांनी लक्षात ठेवायचं. तर फ्रुट्स आर इम्पॉर्टंट. त्याच्यामध्ये strawberries, blueberry, blackberry, oranges, tomatoes, carrots, म्हणजे गाजर, टमाटे, काकडी हे याचा समावेश आपण जर एक सलाड म्हणून रेग्युलर केला जेवणामध्ये आणि ते जेवणासोबतच खाल्लं तर याच्यामुळे ही जी शुगर इतर पदार्थांपासून जी वाढणार असते ती देखील कमी होते. हे अँटी इन्फ्लेमेटरी आहेत आणि हे गट फ्रेंडली देखील आहेत, लक्षात ठेवा. वेगवेगळ्या भाज्या, हिरव्या भाज्या, फळभाज्या, जे डाएटमधले एक्सपर्ट आहेत ते सांगतात की विविधता पाहिजे, व्हरायटी पाहिजे. म्हणजे एकाच दिवसात तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, फळं हे खाल्लं तर ते जास्त अजून प्रभावी असतं गट फ्लोरासाठी, लक्षात घ्या. आणि या भा फळभाज्या ज्या आहेत मग ती कुठली असो, डांगर असो, ही वांग्यासारखी जी फळ ज्या फळभाज्या आहेत त्या, या सगळ्यांमध्ये खूप फायबर्स असतात आणि फायबर्स जे आहेत ते शरीरामध्ये कामात येतात. ते लो ग्लायसेमिक इंडेक्स असतात, अँटी इन्फ्लेमेटरी असतात आणि गट फ्रेंडली देखील असतात. म्हणून लक्षात ठेवा, फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स याचा जास्तीत जास्त वापर आपल्या आहारामध्ये असला पाहिजे. दुसरं म्हणजे होल ग्रेन्स. होल ग्रेन म्हणजे ज्याच्यावर प्रक्रिया केलेली नाही असे ग्रेन्स. आता प्रक्रिया केलेला सगळ्यात सोपं जे आपलं नेहमीच्या आहारामध्ये असतं ते म्हणजे पॉलिश केलेला राईस. आपण जो राईस खातो, व्हाईट राईस, हा पॉलिश केलेला असतो, त्याच्यामुळे तो डेली मोठ्या प्रमाणावर कंझ्युम करणं हे हेल्दी नाही. ब्राऊन राईस जो आहे हा वेगळा राईस असतो, हा चांगला आहे, हेल्दी आहे, त्याचं कोटिंग चांगलं असतं, त्या कोटिंगमध्ये फायबर्स असतात. व्हाईट राईसमध्ये फायबर गेलेले असतात, फारसे प्रोटीन देखील नसतात आणि जास्त जास्त त्यामध्ये स्टार्च असतात. तसंच आपण जे पीठ जे खातो पोळ्यांच पोळ्यांसाठीचं, त्याचा देखील वरचं कोटिंग निघून गेलेलं असतं. त्याच्यामुळे ही जी रिफाईंड फ्लोअर ज्याला म्हटलं जातं, जे पीठ मिळतं बाजारामध्ये बॅग्समध्ये, आणि आपण जे चक्कीवरून दळून आणतो आणि त्याचा तो कोंडा काढून जे करत असतो ते देखील ह्याला होल ग्रेन म्हणता येणार नाही. याच्याने शुगर जास्त रिलीज होते, याच्यामध्ये स्टार्चेस जास्त असतात, फायबर्स कमी असतात. मग होल ग्रेन म्हणजे काय तर ब्राऊन राईस, ओट्स, सिरियल्स आजकाल मिळतात बघा ओट्सचे, क्विनोआ नावाचा एक पदार्थ आजकाल उपलब्ध व्हायला लागलेला आहे. हे मॉडर्न म्हणजे वेस्टर्नकडून आलेले पदार्थ, पण आपले जे पारंपरिक आहेत ते म्हणजे बाजरी, ज्वारी, कळण्याचं पीठ म्हणजे मिक्स केलेलं डाळींच्या पिठासकट जास्त ते, नाचणी, राई हो. आणि बेकरी तुम्ही ब्रेड खाणार असाल तर व्हाईट ब्रेड जो आपल्याकडे खातात, ब्रेड आणि त्याचे वेगवेगळे पदार्थ सगळे ते बंद केले पाहिजेत. होल मिल ब्रेड असेल तर तो ऑकेजनली खायला हरकत नाही, परंतु चपात्या रोज खाण्यापेक्षा भाकरी खाणे वेगवेगळ्या पदार्थांच्या आणि होल मिल ब्रेड ऑकेजनली खाणे हे जास्त चांगलं. That is whole grains.
तिसरं म्हणजे लीन प्रोटीन, म्हणजे प्रोटीन जे आहे याचा डेफिनेट सोर्स आपल्या श शरीरात गेला पाहिजे डेली. मग याच्यासाठी non veg is easy. Non veg सगळं वाईट नाही, लक्षात घ्या. चिकन वाईट नाही, as per as long as आपण ते अति खात नाहीये, रोज चिकन खातोय तर मग ते अनहेल्दी होऊ शकतं. फिश is good, फिशमध्ये हेल्दी फॅट्स आहेत, थोडेफार प्रोटीन देखील आहेत. आणि मटन देखील ऑकेजनली खायला हरकत नाही, आठवड्यातनं एकदा वगैरे, एकदा दोनदा. मग व्हेजिटेरियनसाठी काय, तर सगळ्या डाळी, शेंगा, म्हणजे बीन्स, लेग्युम्स, लेंटिल्स, म्हणजे सगळ्या ज्या डाळी, सोयाबीनची डाळ, मसूरची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ, चवळीची डाळ, या सगळ्या डाळी ज्या आहेत याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रोटीन आहे. मग आपण काय करतो पण भारतामध्ये भाकर किंवा पोळी मेजर असते आणि लावून लावून थोडीशी भाजी आपण खातो, तर ती भाजी ॲक्च्युअल डाळ भाजीमध्ये खाताना गेली पाहिजे, पोटात गेली पाहिजे. वरण देखील, वरणाचं पाणी नाही, ॲक्च्युअल डाळचा व्हॉल्यूम जास्त पाहिजे. मग तुम्ही त्यात पाणी किती घेता तो महत्त्वाचा मुद्दा नाही. हे महत्त्वाचं आहे. दुधाचे पदार्थ, दही, पनीर, चीज, टोफू, सोयाबीन याच्यामध्ये देखील प्रोटीन सोर्स चांगला आहे, म्हणून हे खाणं महत्त्वाचं आहे. हरभरा, वाटाणा. आता हेल्दी फॅट्स, फॅट्स हे आपल्याला जीवनावश्यक आहेत, परंतु सॅच्युरेटेड फॅट हे अनहेल्दी असतात, त्याच्याने कोलेस्ट्रॉल वाढतं आणि सगळ्या न नकारात्मक गोष्टी होतात. परंतु हेल्दी फॅट जे आहेत, पॉली अनसॅच्युरेटेड फॅट ज्याला आपण म्हटलं जातं, म्हणजे ह्याच्यामध्ये ओमेगा थ्रीचा विशेषतः समावेश केला जातो. हेल्दी फॅटचे सोर्सेस व्हेजिटेरियन आणि नॉन व्हेजिटेरियन दोन्ही आहेत. नॉन व्हेजमध्ये फिश हा हेल्दी फॅटचा सोर्स आहे. व्हेजिटेरियनमध्ये सगळे डाएटचे जे एक्सपर्ट आहेत ते अवोकॅडो आणि ऑलिव्ह ऑइल या दोन गोष्टींचा समावेश करतात. ऑलिव्ह ऑइल ते सुद्धा एक्स्ट्रा व्हर्जिन म्हणजे कोल्ड प्रेस, रिफाईंड ऑलिव्ह ऑइलपेक्षा जे कोल्ड प्रेस आहे, एक्स्ट्रा व्हर्जिन आहे ते मत ते जास्त चांगलं आणि प्युअर सोर्स आहे. आणि अवोकॅडोचं जे फळ येतं त्याला कापून त्याचा जो गर असतो तो टोमॅटोज, कांदा, तुम्हाला जे जे आवश्यक असेल त्याच्यामध्ये तुम्ही त्याचा एक सलाड करू शकता आणि ते ते खाणं हे हेल्दी फॅटचं लक्षण आहे. त्याच्यामध्ये फायबर आहेत, अँटी इन्फ्लमेटरी आहे, लो ग्लायसेमिक इंडेक्स आहे आणि गट फ्रेंडली आहे. तर हे प्रत्येकाला मिळू शकत नाहीत, म्हणून साध्या काही गोष्टी ज्या आहेत की ज्यातनं हेल्दी फॅट आपल्याला मिळतं ते म्हणजे वॉलनट, हे देखील थोडा अवघडच आहे ड्रायफ्रूटमध्ये, परंतु त्याच्यामध्ये आहे, म्हणजे अक्रोड, पिस्ते, काजू आणि शेंगदाणे, तीळमध्ये सुद्धा हेल्दी फॅट आहे. आपण जर ॲडिक्वेट अमाऊंटमध्ये घेतलं, एक्सेस कुठली गोष्ट एक्सेस घ्यायची नाहीये, लिमिटेड अमाऊंटमध्ये घ्यायची. डार्क चॉकलेट, दही, पनीर, खोबरं, तीळ आणि घी हे सुद्धा आपण थोडा थोडा प्रमाणामध्ये कंझ्युम केले तर यातून आपल्याला हेल्दी फॅट मिळतं. घी म्हणजे जे आपण दुधापासून तयार केलेलं असतं ते ते व्हेजिटेरियन घी नाही, डालडा वगैरे तशा प्रकारचं नाही.
कॅल्शियम ह्या फेजमध्ये महत्त्वाचं आहे, कारण बोन्ससाठी कॅल्शियम खूप महत्त्वाचं आहे. सेल्सच्या सेल वॉलचं स्ट्रक्चर, स्ट्रेंथ, सगळ्याच गोष्टीला कॅल्शियम लागतं. तर कॅल्शियमचा सोर्स परत very easy to get it from non veg आणि ऑल्सो व्हेज पण सोर्सेस आहेत. डेअरी प्रॉडक्ट्स जे आहेत, दूध, दही, ह्या सगळ्यामध्ये कॅल्शियम आहे. फिशमध्ये आहे, ब्रोकोली आहे आणि या डाळी साळी ज्या आहेत आपल्या, शेंगा, शेंगाच्या भाज्या, डाळीच्या भाज्या, ड्रायफ्रुट्स, याच्यामधून पण कॅल्शियम चांगलं मिळतं. परंतु कॅल्शियम जर बॉडीत चांगलं वापर व्हायचा असेल तर व्हिटॅमिन डी लागतं. म्हणून नुसत्या कॅल्शियमच्या गोळ्या खाऊन उपयोग नाही. खरं तर कॅल्शियमच्या गोळ्यांची फार लोकांना गरज नसते. जर आपल्या आहारामध्ये कॅल्शियम असेल तर गोळ्यांची गरज नसते. मग त्याच्यासोबत व्हिटॅमिन डी पाहिजे आणि व्हिटॅमिन डी जे आहे ते व्हेजिटेरियन सोर्समधून थोडं अवघड आहे. फिश, मशरूम, काही विशिष्ट प्रकारचे मशरूम्स त्याच्यामध्ये आहे. नाहीतर मग आजकाल जे कृत्रिम जे पदार्थ रेडीमेड मिळतात, उदाहरणार्थ सिरियल्स, काही ड्रिंक्स, याच्यामध्ये व्हिटॅमिन डी ॲड केलेलं असतं. तर ते जर मिळत असेल तर तो that is चांगला सोर्स. आणि अंड्यांमध्ये देखील व्हिटॅमिन डी आहे, ते that is easy for us. पण व्हिटॅमिन डी शरीरामध्ये तयार होण्यासाठी आपल्याला ऊन आवश्यक आहे आणि उन्हात जर आपण एक अर्धा तास जरी फिरून आलो भारतासारख्या देशात तर we can produce generate enough vitamin D for that day. Magnesium ब्रे बोनसाठी, ब्रेनसाठी, मसलसाठी, झोपण्या आवश्यक झोपण्यासाठी, रिलॅक्स होण्यासाठी मॅग्नेशियम फार आवश्यक आहे. आजकाल इकडे खूप ट्रेंड आलेला आहे वेस्टमध्ये, मॅग्नेशियम सप्लिमेंट्स लोक घेतात. पण सप्लिमेंट्स घ्यायचं की नाही ते तुम्ही ठरवा. त्याच्याने तुम्हाला बरं वाटत असेल मॅग्नेशियम सप्लिमेंटने तर you can take them. डॉक्टरांशी बोला किंवा तुम्ही थोडा अजून माहिती काढून त्या फार्मासिस्टशी बोला आणि मग मॅग्नेशियम सप्लिमेंट घ्या. परंतु नॅचरली मॅग्नेशियम जे आहे ते हे पुन्हा नट्स, लेग्युम्स आणि हे ज्या डाळी साळी ज्या आहेत याच्यामध्ये, ड्रायफ्रुट्समध्ये मॅग्नेशियम आहे. बिया, सीड्स ज्या वेगवेगळ्या आपण खातो, इन्क्लुडिंग शेंगदाणे, तीळ वगैरे या सीड्स, सनफ्लॉवरच्या बिया, होल ग्रेनमध्ये येतं, लिफी ग्रीन व्हेजिटेबल्स आणि डार्क चॉकलेटमध्ये देखील मॅग्नेशियम आहे. पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे gut friendly food. Gut friendly food जे आहे मित्रांनो, की असं फूड की ज्याच्यातनं फायबर आपल्याला मिळतील, की ज्याच्यातनं एक्सेस शुगर रिलीज होणार नाही, जेणेकरून बॅड बॅक्टेरिया ग्रो होतील चांगल्या बॅक्टेरियांच्या ऐवजी, तर आणि इन्फ्लमेशन तयार होईल गटमध्ये, गटमधचा जो बॅलन्स आहे तो डिस्ट्रॉय होईल. असे फळ नाही, असे असं फूड नाही. तर गट फ्रेंडलीमध्ये काय येतं, तर आपल्या पुन्हा याच्यामध्ये ज्याच्यामध्ये एक्सेस शुगर नसलेले म्हणजे मिलेट्स, बाजरी, ज्वारी, रागी, डाळी, शेंगा, भाज्या, फळं, बिया आणि फर्मेंटेड फूड्स म्हणजे दह्याचे, ताकाचे जे छाछ वगैरे जे पदार्थ आहेत असे फूड. वेस्टमध्ये ते वाईन गट फ्रेंडली म्हणून ॲडवाईस करतात, परंतु वाईनचे इतर अनेक प्रॉब्लेम्स होतात. त्यामुळे मी वाईन गट फ्रेंडली आहे म्हणून वाईन घ्या असं सांगणार नाही तुम्हाला. ती विषाची परीक्षा घेणं आहे, कारण त्याचे इतर अनेक प्रॉब्लेम सुरू होतात वाईन्सचे. तर हे सगळं महिलांनी करायचं आहे, पुरुषांनी करायचं आहे. आणि खरं म्हणजे हे त्यावेळेला चाळीशीच्या पुढे पेरी प्रीमेनोपॉझल अवस्था सुरू होईल आणि मग तुम्ही हे सुरू कराल, त्यापेक्षा ही आतापासूनच तुम्ही मुली असाल, मुलं असाल तेव्हापासूनच ही सवय करा असं खायची. आता थोडक्यात बघूयात what is not good. आणि हे फक्त महिलांसाठी ह्या स्टेजसाठी नाही आहे, हे सगळ्यांसाठी आहे, लक्षात घ्या. तर what is not good? The food that is not gut friendly, the food that is high in glycemic index and the food that is inflammatory. लक्षात घ्या, that is not good for us. मग असे कुठले कुठले प्रॉडक्ट्स आहेत? तर प्रोसेस केलेलं फूड, जे पॅकेटमध्ये, जे उघडून पॅकेट तुम्हाला उघडावं लागतं आणि खावं लागतं असं, जे डब्यात आहे पॅक केलेल्या टीनमध्ये आणि तो टॅ टीन खोलून तुम्हाला खावं लागतं, असं प्रोसेस केलेलं, त्यात केमिकल टाकलेत, शुगर टाकलेत, सॉल्ट टाकलेत, फॅट्स टाकलेत, त्याला प्रिझर्व करण्यासाठी, त्याला टेस्ट येण्यासाठी, असं प्रोसेस फूड जे आजकाल खूप सुपर स्टोअर्समध्ये मिळायला लागले. तर याला एक्झाम्पल म्हणजे प्रोसेस केलेले व्हेजिटेबल्स, प्रोसेस केलेले फ्रूटचे जे गर असतात ते असतात, अनेक प्रकारचे ज्युसेस असतात, अनेक प्रकारचे फूड पॅक फूड येतात की जे काही आठवडे राहतात, त्याच्यामध्ये या सगळ्या प्रोसेस फूडचा समावेश होतो. शुगरी ड्रिंक्स, सगळे जे कोल्ड्रिंक म्हणून आपण जे पितो त्याच्या ज्याच्या ज्याच्यामध्ये शुगर आहे ते सगळे हार्मफुल आहेत, इन्फ्लेमेटरी आहेत, हाय ग्लायसेमिक आहेत आणि गट फ्रेंडली नाही आहेत. चिप्स, क्रिप्सचे पाकिटं जे आहेत आपण घेतो, दहा रुपयाचं, वीस रुपयाचं, वरच्यावर खात राहतो. Excess alcohol, saturated fat, trans fat याचा हार्टवर वाईट इफेक्ट होतो, फॅट वाढतं. तर हे काय नेमकं? तर ज्या तुम्ही बाहेर जेव्हा रेस्टॉरंटमध्ये ऑर्डर करता, काही भाग डिशेस ऑर्डर करता, ज्याच्यामध्ये क्रीम टाकलेलं असतं, घी टाकलेलं असतं एक्सेस असे, किंवा डीप फ्राय केलेले जे जे पदार्थ डीप फ्राय केलेले आहेत, तळलेले आहेत, म्हणजे पुऱ्या, शेव यासारखे, बटाटा वडा, समोसा, हे सगळं डीप फ्राय केलेलं आहे बघा, ते अनहेल्दी आहे. जे घी किंवा बटरमध्ये तयार केलेले आहेत, क्रीममध्ये तयार केलेले चिकन टिक्का मसाला किंवा काही मीटच्या अशा डिशेस असतात की ज्याच्यामध्ये भरपूर त्यांनी क्रीम टाकलेलं आहे.
गुलाबजामुन, जिलेबी, पकोडे यासारखे डीप फ्राय केलेले, त्याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट खूप असतं. आणि इंडियन डिझर्ट्स, लाडू, जिलेबी, बर्फी ह्याच्यामध्ये भरपूर कॅलरीज आहेत आणि भरपूर फॅट्स याच्यामध्ये असतात. यात फरसाण, वेगवेगळ्या प्रकारचं फरसाण, कारण ते डीप फ्राय पण केलं आहे, त्याच्यामध्ये शुगरही टाकलेलं असते, त्याच्यात सॉल्टही टाकलेलं असतं, त्यामुळे it is unhealthy. वेगवेगळे आईस्क्रीम, वेगवेगळे ड्रिंक्स आपण जे घेतो, बदाम शेक, हा शेक, मिल्क शेक, तो शेक, मस्तानी, या सगळ्यामध्ये प्रचंड फॅट प्रचंड फॅट शुगर टाकलेली असते, त्यामुळे it is unhealthy. Ice creams, नंतर रेड मीट एक्सेसिव्ह खाणे, व्हाईट राईस, व्हाईट पास्ता, रोज रोज चपात्या खाणे, रोज रोज ते मैद्याच्या रोट्या खाणे, हे सगळे आयटम्स जे आहेत हे अनहेल्दी आहेत, तर हे अवॉइड करा. केवळ फक्त पेरी प्रीमेनोपॉझल फेजमध्ये नाही तर इन जनरल या गोष्टी आपण फारशा खायला नको. याच्याने टाईप टू डायबिटीज, ब्लड वेसलचे आजार, stroke, heart attack, fat, obesity, पोट पुढं वाढणं, हाडांचे आजार वगैरे जे काय डिमे अर्ली डिमेन्शिया, ह्या सगळ्या गोष्टींवर आपल्याला प्रभावीपणे प्रिव्हेंटिव्ह म्हणून हे काम करतं. ते तुम्हाला होणारच नाही असं नाही, पण याच्याने ते प्रिव्हेंट होईल, डिले होईल, म्हणून हे आवश्यक आहे. तर हा पाचवा व्हिडिओ होता. जनरल सगळ्या विषयांवर आपण बोललेलो आहोत पेरीमेनोपॉझल सिच्युएशनवर. I hope की हे उपयोगाचं आहे. असंच मी व्हेज जे हेल्थच्या संदर्भातले टॉपिक्स आहेत याच्यावर असं एव्हिडन्स बेस्ड व्हिडिओजची सिरीज किंवा आवश्यक असेल तर एकाच व्हिडिओमध्ये सगळं करण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा जुळून राहा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे पाच व्हिडिओची लिंक मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, हे सगळ्यांना शेअर करा, म्हणजे इतरांना देखील याचा फायदा होईल. Take care, bye bye.